नमस्कार, मी ऋषिकेश राजेंद्र मोरे, मुक्काम पोस्ट सासुर्वे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. गेल्या 8 ते 9 वर्षापासून मी ऊस शेती करत आलेलो आहोत आणि पारंपरिक पद्धतीने शेती करत असताना वेगवेगळ्या कंपनीची खतं वापरली, बऱ्याच जणांचं मार्गदर्शनाखाली शेती केली, तरी गुंठ्याला 1 ते 1.5 टन, एकरी 40 ते 50 टनाच्या पुढं कधी ॲव्हरेज मिळालेलं नाही. पारंपरिक शेती करत असताना मी बऱ्याच प्रगतशील शेतकऱ्यांच्या संपर्कात गेलो. संपर्कात गेल्यानंतर बऱ्याच जणांना वेगवेगळ्या कंपन्यांच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, बऱ्याच दुकानदारांशी संपर्क साधला. शेती करत असताना उत्पन्न वाढीसाठी बरेच प्रयत्न केले व प्रयत्न करत असताना पारंपरिक शेती एकरी 100 टनाच्या पुढं काय कोणाची गेलेली आत्तापर्यंत शेतकरी भेटलेले नव्हते. आता पारंपरिक शेती जरा थोडी साईडला ठेवून आधुनिक शेती करण्याचा प्रयत्न करत आहोत. आधुनिक शेती करत असताना गेल्या 3 वर्षात यारा कंपनीची फवारणीची खतं असू द्या, आळवणीची असू द्या किंवा बेसल डोस असू द्या, सर्व यारा कंपनीची खतं आपण वापरत होतो. गेल्या वर्षी साधारणपणे एकरी 102 टन ॲव्हरेज मला ऊसाचं भेटलेलं होतं. गुंठ्याला 2.5 टनापर्यंत आपण गेल्या वर्षी गेलेलो होतो. ह्या वर्षी आपलं उत्पन्न जास्त काढण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. या क्षेत्रासाठी आपण यारा कंपनीचं YaraRega 17-0-17 ह्या सुरुवातीच्या 2 महिन्यात 2 आळवण्या केल्या होत्या. हे आपण उत्पन्न घेत असताना यारा कंपनीचं गेल्या सुरुवातीला 2 ते 4 महिन्यात यारा कंपनीचं बड बिल्डर आणि यारा कंपनीचं सेनिफॉस या 2 प्रोडक्टच्या फवारणी केल्या होत्या. ह्या ऊसाला बाळभरणीसाठी घेतलेली खते यारा मिला कॉम्प्लेक्स आणि यारा लेवा नायट्राबोर ही 2 खते वापरल्यानंतर आपल्याला या ऊसाचे फुटवे एकदम व्यवस्थित म्हणजे मापात निघाले. ह्या ऊसाला फुटवे 10 ते 12 प्रमाणात निघाले. सगळ्या फुटव्यांचं ऊसात रूपांतर झालं आणि सर्व फुटवे सक्षम निघाले. आपण पहिल्या 2 ते 4 महिन्यात यारा बड बिल्डर आणि यारा सेनिफॉस या 2 फवारण्या घेतलेल्या होत्या. या दोन्ही फवारण्यांचा रिझल्ट ऊसाची वाढही चांगली झाली आणि कांडीमधील अंतरही चांगलं झालं असं मला अनुभवायला मिळालं. आपण या ऊसाची मोठी भरणी करत असताना यारा मेला कॉम्प्लेक्स 50 किलो, यारा लेवा नायट्राबोर 50 किलो आणि यारा SOP 50 kilo या प्रमाणात ही खतं वापरली होती. मोठी भरणी केल्यानंतर 8 ते 10 महिन्यानंतर मला या खतांमुळं ऊसाची जाडी आणि ऊस हार्वेस्टिंग झाल्यानंतर ऊसातली रिकव्हरी ही चांगल्या प्रकारे भेटली. ऊसाची जाडी ही कंटिन्यू ऊस तुटेपर्यंत एकसारखी वाढत होती. हे सर्व प्रोडक्ट्स वापरत असताना मला भरपूर अनुभव आले. या अनुभवातून मी शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो, आपण शेती करत असताना पारंपरिक पद्धतीचा वापर करत असताना थोडीशी इतर कंपनीची चांगल्या प्रतीची खतं वापरून बघावी. सर्व शेतकऱ्यांना शेती करत असताना आपण याच प्रकारे खताचा वापर करावा आणि आपल्या शेतीचं उत्पन्न भरघोस वाढवावं. Thank you Yara.